पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर. मुंबई सोलापूर आणि मुंबई साईनगर शिर्डी या दोन वंदे भारत रेल्वे गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. मुंबईतली वाहतूक कोंडी टाळण्याच्या दृष्टीनं उपयुक्त सांताक्रूझ चेंबूर लिंक रोड आणि कुरार बोगद्याचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर्स करण्याच्या उद्दिष्टात महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर्सचं योगदान देईल, मुख्यमंत्री. आज सुरू करण्यात आलेल्या दोन वंदे भारत रेल्वे गाड्या महाराष्ट्रासाठी मैलाचा दगड ठरतील, उपमुख्यमंत्र्यांचा विश्वास. मुंबईत मरोळ इथल्या दाऊदी बोहरा समुदायाची प्रमुख शैक्षणिक संस्था असलेल्या अल्जामिया तूस सैफियाच्या नवीन परिसराचं पंतप्रधान करणार उद्घाटन. भारतात पायाभूत विकास क्षेत्रासह अनेक क्षेत्रात उपलब्ध गुंतवणुकीच्या संधींचा लाभ गुंतवणूकदारांनी घ्यावा, असं पंतप्रधानांचं उत्तर प्रदेश जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन. अर्थसंकल्पात अनेक सुधारणावादी निर्णय घेण्यात आले असून सामाजिक सुरक्षा आणि रोजगार निर्मितीवर भर, निर्मला सीतारामन यांचं लोकसभेत प्रतिपादन. श्रीहरिकोटा इथल्या प्रक्षेपण तळावरून अमेरिकेच्या उपग्रहासह एकूण 3 उपग्रहांचं इस्रोकडून प्रक्षेपण. खेळ सॉफ्ट पॉवर म्हणूनही मोठी भूमिका बजावतात, केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर. आणि बॉर्डर गावस्कर करंडकच्या नागपूर इथल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात कर्णधार रोहित शर्माचं नाबाद झुंजार शतक. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. 21व्या शतकातल्या भारतात सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जितक्या वेगानं विस्तारेल तितकं नागरिकांचं जीवनमान वेगानं सुलभ होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत दोन वंदे भारत गाड्यांचं लोकार्पण करताना बोलत होते. पंतप्रधानांनी आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून केली. देशाला आज 9वी आणि 10वी वंदे भारत ट्रेन समर्पित करताना अत्यंत आनंद होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. वंदे भारत गाड्यांमधून आधुनिक भारताचं चित्र दिसत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
रेल्वेच्या क्षेत्रात मोठी क्रांती होते. देशाला आज 9वी आणि 10वी वंदे भारत ट्रेन समर्पित करताना मला आज अत्यंत आनंद होतो आहे. वंदे भारत ट्रेन आज के आधुनिक होते हुए भारत की बहुत ही शानदार तस्वीर है. ये भारत की स्पीड, भारत के स्केल दोनों का प्रतिबिंब है. आप देख रहे हैं कि कितनी तेजी से देश वंदे भारत ट्रेन लॉन्च कर रहा है. अभी तक 10 ऐसी ट्रेनें देश भर में चलनी शुरू हो चुकी है. आज देश के 17 राज्यों के 108 जिले वंदे भारत एक्सप्रेस से कनेक्ट हो चुके हैं.
वंदे भारत गाड्यांमुळे शेतकरी, विद्यार्थी, व्यावसायिक, नोकरदार या सर्वांना फायदा होणार असून पर्यटन आणि तीर्थयात्रांना प्रोत्साहन मिळणार आहे. यामुळे तीर्थयात्रा सुलभ होतील असं त्यांनी सांगितलं.
विशेष रूप से मुंबई और महाराष्ट्र की आधुनिक कनेक्टिविटी के लिए बहुत बड़ा है. आज पहली बार एक साथ 2 वंदे भारत ट्रेनें शुरू हुई है. ये वंदे भारत ट्रेनें मुंबई और पुणे जैसे देश के आर्थिक सेंटर्स को हमारे आस्था के बड़े केंद्रों से जोड़ेंगी. इससे कॉलेज आने जाने वाले, ऑफिस और बिजनेस के लिए आने जाने वाले, किसानों और श्रद्धालुओं सभी को सुविधा होगी. ये महाराष्ट्र में पर्यटन और तीर्थ यात्रा को बहुत अधिक बढ़ावा देने वाली है.
आजचा दिवस भारतीय रेल्वेसाठी, विशेषतः मुंबई आणि महाराष्ट्राच्या कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असल्याचं ते यावेळी म्हणाले. अर्थसंकल्पात 10 लाख कोटी रुपयांची तरतूद प्रथमच केवळ पायाभूत सुविधांसाठी करण्यात आली आहे. त्यातही रेल्वेसाठी सुमारे 2.5 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे असं सांगून पायाभूत सुविधांची निर्मिती करताना आणि निर्मिती झाल्यावर कशाप्रकारे रोजगार निर्माण होतो आणि श्रमिकांपासून ते अभियंत्यांपर्यंत सर्वांना कसा लाभ होतो हे पंतप्रधानांनी सांगितलं.
यंदाचा अर्थसंकल्प नोकरदार आणि व्यापारी दोघांनाही खुश करणारा असून प्रत्येक कुटुंबाला हा अर्थसंकल्प ताकद देईल असं ते म्हणाले. आपल्या सरकारला मुंबईकरांचं जीवन अधिकाधिक सुलभ करायचं असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या भाषणात नमूद केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज मुंबई सोलापूर आणि मुंबई साईनगर शिर्डी या दोन वंदे भारत रेल्वे गाड्यांना रवाना करण्यात आलं. मुंबई सोलापूर वंदे भारत ही देशातली नववी वंदे भारत रेल्वे गाडी असून सोलापूर जिल्ह्यातल्या सिद्धेश्वर, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर आणि पुण्याजवळ आळंदी या तीर्थस्थळांना ही गाडी जोडेल. ही नवी जागतिक दर्जाची रेल्वे गाडी मुंबई आणि सोलापूर दरम्यानची संपर्क व्यवस्था सुधारण्यास मदत करणार आहे.
आता ही नववी वंदे भारत एक्सप्रेस ज्याचा शुभारंभ झालेला आहे, ती 6.5 तासात मुंबईहून सोलापूरला पोहोचेल, म्हणजे 1.5 तासाची बचत होणार आहे या संपूर्ण प्रवासात. अत्यंत आरामदायी असा हा प्रवास होणार आहे.
मुंबई साईनगर शिर्डी ही देशातली 10वी वंदे भारत गाडी राज्यातल्या नाशिक, त्र्यंबकेश्वर, साईनगर शिर्डी आणि शनी शिंगणापूर या तीर्थक्षेत्रांना जोडणारी आहे. नवभारतात उत्तम, प्रभावी आणि प्रवासीस्नेही वाहतूक पायाभूत सुविधा उभारण्याच्या पंतप्रधानांच्या संकल्पाच्या पूर्ततेच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल आहे. मुंबईतली वाहतूक कोंडी टाळण्याच्या दृष्टीनं उपयुक्त सांताक्रूझ चेंबूर लिंक रोड आणि कुरार बोगद्याचं लोकार्पणही पंतप्रधानांनी केलं. सांताक्रूझ चेंबूर लिंक रोडच्या कुर्ला ते वाकोला आणि बीकेसीच्या MTNL जंक्शनपासून ते कुर्ल्यातल्या LBS उड्डाणपूल या नव्यानं बांधण्यात आलेल्या उन्नत कॉरिडॉरमुळे पूर्व पश्चिम वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी मदत होणार आहे. पश्चिम द्रुतगती मार्गावरची वाहतूक सुलभ करण्यासाठी कुरार बोगदा महत्त्वाचा ठरणार आहे. वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलांशी संवाद साधला.
संस्कृत कविता सुना दो.
अभिमान घना वीर्योपेता शालीना भारत जनता हम कुलिशादपि कठिना कुसुमादपि वंदे भारत जनता हम.
वाह.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं झालेल्या या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, नारायण राणे, कपिल पाटील, रामदास आठवले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. एकाच वेळी 2 वंदे भारत रेल्वे सुरू होत असल्याचं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. अर्थसंकल्पात पूर्वी महाराष्ट्रासाठी जितकं बजेट असे त्याच्या दुप्पट मुंबईसाठी 2000 कोटी रुपये देण्यात आल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं.
2009 से 2014 के कालखंड में मात्र 1100 करोड़ रुपए मिलते थे साल के. इतना बड़ा प्रदेश, इतना महत्वपूर्ण प्रदेश, मात्र 1100 करोड़. आज प्रधानमंत्री जी ने हर वर्ष इस बजट को बढ़ाते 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 पहले डबल किया, फिर 4 गुना किया, फिर 8 गुना किया और इस बार 12 गुना बढ़ा के 13,500 करोड़ बजट दिया है. माननीय प्रधानमंत्री जी, आपको बहुत बहुत धन्यवाद. और एक विशेष बात है मुंबईकरों के लिए, 2009 से 2014 के कालखंड में जितना बजट पूरे महाराष्ट्र को मिलता था, आज मोदी जी ने अकेले मुंबई शहर को पूरे यूपीए समय के महाराष्ट्र को दिए जाने वाले बजट से भी 2 गुना दिया है. मुंबई को 2000 करोड़ रुपए.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री गणेशाची मूर्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट दिली. अर्थसंकल्पात महाराष्ट्राला रेल्वेसाठी 13,500 कोटी रुपये मंजूर करण्यात आल्याचं सांगून रेल्वे प्रकल्पासह कृषी, पायाभूत सुविधा अशा प्रत्येक क्षेत्रात केंद्र सरकारचं सहकार्य मिळत आहे. देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर्स करण्याच्या उद्दिष्टात महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर्सचं योगदान देईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
महाराष्ट्र में और पूरे देश में रेल का जो नेटवर्क है सबसे बड़ा नेटवर्क है और यही जो रेल विभाग है ये पिछले कई सालों से दुर्लक्षित था और आपके कार्यकाल में पिछले 7, 8, 9 साल में जो लोगों के सभी लोगों के लिए आवश्यक है, ये गरीब से गरीब नागरिक भी रेलवे का इस्तेमाल करता है और इसमें आप लोगों ने आपके इस बजट में भी बहुत बड़ा प्रावधान किया है. अभी तक के इतिहास में कभी भी इतने नेशनल हाईवे नहीं बने थे, लेकिन पिछले 7-8 सालों में इतने नेशनल हाईवे पूरे देश में भी और बल्कि महाराष्ट्र में भी बहुत बड़ा नेटवर्क केंद्र सरकार के सहयोग से हो रहा है. इसलिए मैं राज्य का मुख्यमंत्री के नाते आपको फिर एक बार मैं धन्यवाद देना चाहता हूं.
भारतात अशा प्रकारची आणि इतकी वेगवान रेल्वेगाडी चालेल याची कल्पनाही कोणी केली नव्हती असं सांगून महाराष्ट्रासाठी या वंदे भारत गाड्या महत्त्वाचा टप्पा ठरतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. रेल्वे आधुनिकीकरणाच्या इतिहासात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव लिहिलं जाईल असंही ते म्हणाले.
वंदे भारत ट्रेन जो अपने आप में एक अजूबा है, किसी ने ये कल्पना भी नहीं की थी कि भारत में इस प्रकार की ट्रेन चलेगी, इतनी तेजी से चलेगी, इतनी सफाई से चलेगी, इतना सुंदर उसका वातावरण होगा। ऐसी ट्रेन आज मुंबई से साई नगरी शिरडी तक और दूसरी ट्रेन ये मुंबई से सोलापुर तक महाराष्ट्र के भाविकों के लिए और प्रवासियों के लिए एक मील का पत्थर साबित होगी। इस बजट में रेलवे के लिए महाराष्ट्र को 13,000 करोड़ रुपया प्रधानमंत्री जी आपने दिया। हमने कभी ये सुना भी नहीं था और सोचा भी नहीं था। 124 स्टेशन महाराष्ट्र के जिस प्रकार से डेवलप हो रहे हैं और ये छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस ये तो एक आइकॉनिक स्टेशन के रूप में यहां पर डेवलप हो रहा है।
पंतप्रधानांच्या हस्ते आज मुंबई सोलापूर आणि मुंबई साईनगर शिर्डी या दोन वंदे भारत रेल्वे गाड्यांना रवाना करण्यात आलं. या गाड्या सुरू झाल्याबद्दल नागरिक आनंद व्यक्त करत आहेत.
मुंबईतील जे भाविक असतील त्यांना ह्या वंदे भारत योजनेचा अतिशय चांगल्या प्रकारे लाभ होणार आहे. या रेल्वेमुळे अतिशय कमी वेळात म्हणजे एक दिवसात मुंबई ते शिर्डी आणि शिर्डी ते मुंबई हा प्रवास अतिशय सोयीस्कर होणार आहे सगळ्यांसाठीच. आणि आत्ताच आपण भारताचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलं, तर या निमित्ताने वंदे भारत ही योजना भारत सरकारने सुरू केली आहे. तर या योजनेचा नक्कीच मुंबईतील आणि शिर्डीत परिसर असेल किंवा अहमदनगर जिल्ह्यातील प्रवाशांसाठी या वंदे भारत योजनेचा नक्कीच लाभ होईल असं मला वाटतं.
सबका साथ सबका विकास याचं हे प्रतीक आहे आणि अशाच गाड्या त्यांनी सर्वत्र सुरू कराव्यात भारत सरकारने. आणि मी नरेंद्र मोदींचे एक नागरिक म्हणून अतिशय आभार मानते.
रेल्वेचे इंजिनियर्स आहेत किंवा जे स्किल्ड वर्कर्स आहेत त्या लोकांनी अतिशय चांगलं काम करून देशासाठी आणि नरेंद्र मोदी साहेबांसाठी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि त्याची बसण्याची उठण्याची व्यवस्था आणि संपूर्ण जे हे आहे ते बघा, खरोखरच अगदी कौतुकास्पद आहे.
मान्य भारत चालू केली ट्रेन ती खूप आमच्या देशाच्या दृष्टिकोनातून खूप चांगली आहे आणि सोयीसुविधा खूप चांगल्या आम्हाला त्या दिलेल्या आहेत आमच्याकडे आम्हाला आणि रेल्वे प्रशासन नेहमी आम्हाला सहकार्य करत असते.
दाऊदी बोहरा समुदायाची प्रमुख शैक्षणिक संस्था असलेल्या अल्जामिया तूस सैफिया या संस्थेच्या नवीन परिसराचं उद्घाटन आज मुंबईतल्या मरोळ इथं पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे. या शैक्षणिक संस्थेच्या प्रोफेसरनी याबाबत आनंद व्यक्त केला.
और हमारा सौभाग्य है कि अल जामिया सैफिया की फोर्थ ब्रांच के इनॉग्रेशन के लिए His Excellency Prime Minister of India Shri Narendra Bhai Modi ji आने वाले हैं और उसके साथ में महाराष्ट्र सरकार के काफ़ी सारी अधिकारी इधर आने वाले हैं. हम लोग यहाँ पे जो शिक्षा देते हैं अल जामिया सैफिया में, वो दोनों के लिए, चाहे वो पुरुष हो या औरत हो, दोनों को यही शिक्षा देते हैं कि वो अपनी शिक्षा से ऐसा आगे बढ़े कि समाज के लिए और देश के विकास के लिए वो बहुत ही महत्वपूर्ण साबित हो.
गर्व का माहौल लग रहा है कि देश के प्रधानमंत्री हमारे यहाँ आ रहे हैं और हमारी यूनिवर्सिटी का इफ्तिताह इनॉग्रेशन कर रहे हैं. वैसा ये सब चीज़ों को देखते हुए हम लोग ने हर तरीके के अंदर, एजुकेशन के फील्ड के अंदर, एनवायरनमेंट के फील्ड के अंदर, डेवलपमेंट के फील्ड के अंदर, हर जगह हमने कोशिश करी है कि हम लोग आगे बढ़ सके और एक मिसाल कायम कर सके.
यंदाच्या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा विकासासाठी विक्रमी तरतूद करण्यात आली आहे आणि त्यात दरवर्षी वाढ होत आहे. यामुळे पायाभूत विकास क्षेत्रात गुंतवणुकीच्या अनेक संधी निर्माण झाल्या आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज लखनौ इथं उत्तर प्रदेश जागतिक गुंतवणूकदार परिषद 2023चं उद्घाटन केल्यावर बोलत होते. भारत हरित विकासात गतीनं वाटचाल करत असून मिशन ग्रीन हायड्रोजन प्रणाली महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. ऊर्जा संक्रमणासाठी अर्थसंकल्पात 35,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून हरित विकासासाठी त्यांनी उद्योगांना आमंत्रित केलं. भारत जगासाठी गुंतवणुकीचं आकर्षक केंद्र बनलं असून उत्तर प्रदेश हे विकासाचं इंजिन बनलं आहे, असंही ते म्हणाले. उत्तर प्रदेशात अन्न प्रक्रिया यांसारख्या वैविध्यपूर्ण क्षेत्रांमध्ये मुबलक संधी उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. आज उत्तर प्रदेश सुशासन आणि उत्तम कायदा व्यवस्थेसाठी ओळखलं जातं. इथं उद्योगांसाठी नवनवीन संधी उपलब्ध होत आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. लवकरच उत्तर प्रदेश 5 आंतरराष्ट्रीय विमानतळांसाठी ओळखलं जाईल, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी जागतिक व्यापार शोचं उद्घाटन आणि इन्व्हेस्ट UP 2.0ची सुरुवात केली. राज्यपाल आनंदीबेन पटेल, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यावेळी उपस्थित होते.
आदित्य बिर्ला समूहानं 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा उत्तर प्रदेश जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषदेत केली. रिलायन्स समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी उत्तर प्रदेशात 10 गिगावॅट नवीकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारण्याची तसंच आगामी 4 वर्षात 57,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा केली. पुढील 10 महिन्यात प्रत्येक शहरात 5G सेवा सुरू केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. अर्थसंकल्पात सामाजिक सुरक्षेवर भर देण्यात आला असून विविध योजनांच्या माध्यमातून रोजगार निर्माण होईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. लोकसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला त्यांनी आज उत्तर दिलं. अर्थसंकल्पात अनेक सुधारणावादी निर्णय घेण्यात आले असून अर्थसंकल्पातून मध्यम वर्गाला मोठा फायदा मिळणार असल्याचं सीतारामन यांनी यावेळी सांगितलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आज सकाळी श्रीहरिकोटा इथून SSLV D2चं दुसरं यशस्वी उड्डाण केलं. 15 मिनिटांच्या या उड्डाणादरम्यान SSLV D2 प्रक्षेपकाद्वारे EOS 7, Janus 1 आणि आझादी सॅट हे उपग्रह 450 किलोमीटर गोलाकार कक्षेत स्थापित करण्यात आले. या यशस्वी मोहिमेबद्दल इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी सर्व चमूचं अभिनंदन केलं आहे. कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक उपयोग व्हावा, शेतीमध्ये उत्पादकता वाढावी, शेतकऱ्यांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळावं या दृष्टीनं बुलडाणा इथं आजपासून कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार संजय गायकवाड यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. 14 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात सेंद्रिय शेतीचं महत्त्व, शेतबांधावर जैव उत्पादनं तयार करणं, मृदा आणि जलसंधारण तंत्रज्ञान, रेशीम उद्योग, व्यवसाय, संधी आणि बाजारपेठ याविषयी विविध कृषी विद्यापीठांचे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. धान्य महोत्सव, शेतीमालावर आधारित प्रक्रिया उद्योग, कृषी अवजारं तसंच कृषी संबंधित सर्व योजनांची माहिती या कृषी महोत्सवात शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. खेळाडू जेव्हा पदक जिंकतो तेव्हा संपूर्ण देश एकजुटीनं आनंद साजरा करतो. खेळ सॉफ्ट पॉवर म्हणूनही मोठी भूमिका बजावतात, असं केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. ते आज जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला जिल्ह्यात गुलमर्ग इथं खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन करताना बोलत होते.
G20 की प्रेसिडेंसी भारत को मिली है, ये अपने आप में बहुत कुछ कहता है कि दुनिया के सबसे 20 ताकतवर देश, उनका समूह, जहां 80% से ज्यादा व्यापार जीडीपी उसके माध्यम से होती है, 75% आबादी वहां पर है और यहां से सबसे बड़ी मार्केट देखने को मिलती है। वो G20 presidency के भी 55 शहरों में 200 से ज्यादा मीटिंग्स करने का अवसर मिलेगा और जम्मू कश्मीर में भी उसका आयोजन होगा। जैसा माननीय एलजी साहब ने कहा, ये बढ़ते भारत की, नए भारत की तस्वीर है कि हर क्षेत्र में भारत आगे जा रहा है।
5 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 9 प्रकारच्या हिवाळी खेळांमध्ये देशाच्या विविध भागातले 1500 खेळाडू सहभागी झाले आहेत. बातमी क्रिकेटची. नागपूर इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान खेळल्या जात असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी कर्णधार रोहित शर्मानं झळकावलेल्या शतकामुळे भारतानं 300चा टप्पा पार केला आहे. भारताचे मधल्या फळीचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत असताना रोहितनं एक बाजू लावून धरली. 7व्या स्थानावर आलेल्या रवींद्र जडेजा आणि अक्षर पटेल यांनी सावध फलंदाजी करत भारताचा धावफलक हलता ठेवला. या दोघांनीही आपलं अर्धशतक पूर्ण केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 110 षटकात 7 गडी बाद 312 धावा झाल्या होत्या. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. मुंबई सोलापूर आणि मुंबई साईनगर शिर्डी या 2 वंदे भारत रेल्वे गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर्स करण्याच्या उद्दिष्टात महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर्सचं योगदान देईल, मुख्यमंत्री. आज सुरू करण्यात आलेल्या 2 वंदे भारत रेल्वे गाड्या महाराष्ट्रासाठी मैलाचा दगड ठरतील, उपमुख्यमंत्र्यांचा विश्वास. मुंबईत मरोळ इथल्या दाऊदी बोहरा समुदायाची प्रमुख शैक्षणिक संस्था असलेल्या अल्जामिया तूस सैफियाच्या नवीन परिसराचं पंतप्रधान करणार उद्घाटन. भारतात पायाभूत विकास क्षेत्रासह अनेक क्षेत्रात उपलब्ध गुंतवणुकीच्या संधींचा लाभ गुंतवणूकदारांनी घ्यावा असं पंतप्रधानांचं उत्तर प्रदेश जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन. अर्थसंकल्पात अनेक सुधारणावादी निर्णय घेण्यात आले असून सामाजिक सुरक्षा आणि रोजगार निर्मितीवर भर, निर्मला सीतारामन यांचं लोकसभेत प्रतिपादन. श्रीहरिकोटा इथल्या प्रक्षेपण तळावरून अमेरिकेच्या उपग्रहासह एकूण 3 उपग्रहांचं इस्रोकडून प्रक्षेपण. खेळ सॉफ्ट पॉवर म्हणूनही मोठी भूमिका बजावतात, केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर.
आणि बॉर्डर गावस्कर करंडकाच्या नागपूर इथल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात कर्णधार रोहित शर्माच्या झुंजार शतकी खेळीमुळे भारताचा 300चा टप्पा पार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.